तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील जुन्या काळातील नामवंत पैलवान म्हणजेच दगडूशेठ किसन शेठ हलवाई यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो, सन अठराशे छप्पन साली जन्म झालेला दगडूशेठ हलवाई यांना कुस्तीचा प्रचंड छंद होता. त्या काळी जगोबा दादा हे मल्लविद्येचे उपासक पुण्यात होते. किसन शेठ हलवाई हे व्यापारी व्यक्तिमत्व. मिठाईचा मोठा व्यापार त्यांनी भारतभर विस्तारला होता. पण अर्थार्जनाबरोबर शरीर संपदा उत्तम हवी अशी त्यांची धारणा होती. स्वतः सतत प्रवास करण्याने त्यांना व्यायाम करणे जमत नसे. मात्र आपल्या मुलाने मोठे पैलवान व्हावे अशी त्यांची खूप इच्छा होती. जगोबा दादा यांना त्यांनी त्या काळी स्वतःच्या जागेत पत्र्याचे शेड बांधून तालीम उभी करून दिली होती. जगोबा दादा हे खूप नामांकित मल्ल होते. ते त्यांच्या डाव पेचांवर अनेक मल्ल त्यांनी या तालमीत घडवले. याच तालमीतील मल्ल पुढे पुढे स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा सहभागी झाले. किसनशेठ हलवाई यांचे चिरंजीव दगडूशेठ हलवाई हे वडिलांप्रमाणेच दानतदार व्यक्तिमत्व होते. वडिलांच्या इच्छेनुसार त्यांनी जगोबा दादा यांच्याकडे कुस्तीचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. दगडूशेठ हे स्वतः गणपतीचे परमभक्त होते. पुणे म्हणजे जिजाऊ मासाहेबांची स्थापन केलेली शहर. शहराची स्थापना गणपतीच्या अधिष्ठानाने झाली असल्याने बहुतांशी लोक गणपतीचे परमभक्त होते. दगडूशेठ हलवाई यांच्या घराजवळ सुद्धा एक छोटे गणपतीचे मंदिर होते. दरम्यान दगडूशेठ हलवाई यांची कुस्ती ठरली त्या काळातले प्रख्यात मल्ल पुंजीराम काची या बलाढ्य मल्लासोबत. कुस्तीच्या दिवशी जगोबा दादा यांनी गणपतीला नवस करून दगडूशेठ यांच्या विजयासाठी निर्जळी उपवास केला होता. कुस्तीचा दिवस उगवला व ठरल्याप्रमाणे तुफानी लढत झाली व दगडूशेठ यांनी काची पैलवानावर मात केली आणि पुण्यातून विजयी मिरवणूक निघाली. या विजयामुळे महाराष्ट्रभर दगडूशेठ यांचे नाव झाले. त्यांच्या विजयाचे श्रेय त्यांचे वस्ताद जगोबा दादा व गणपती यांना दिले व त्याकाळी लाखो रुपये खर्चून जगोबा दादा यांना कायमस्वरूपी पक्की तालीम व दगडूशेठ हलवाई हे गणपतीचे मंदिर उभे करून लोकांना अर्पण केले. जगोबा दादा हे आजन्म ब्रह्मचारी राहिले व लाल मातीची सेवा करत राहिले व त्यांनी शेवटचा श्वास सुद्धा तालमीतच घेतला. पुढे दगडूशेठ हलवाई गणेश मंदिर हे पुण्याचे सीमा ओलांडून महाराष्ट्र नव्हे तर जगभरात प्रसिद्ध झाले. एका छोट्याशा मंदिरातील गणपतीला आज इतके भव्य रूप येईल हे त्या काळी हलवाई पैलवानांना वाटले देखील नसावे. मित्रांनो, माणसे जन्माला येतात व मरून जातात. सृष्टीचे हे चक्र कधी थांबतच नाही. पण त्यांनी उभी केलेली ही चळवळ, रुजवलेले विचार आणि अग्नीसारखे धगधगते जगलेले जीवन कधीच मृत्यू पाहू शकत नाही. त्यापैकी एक म्हणजेच कैलासवासी पैलवान दगडूशेठ हलवाई हे होय. आज पुण्यातील मल्लविद्येच्या वैभवाचा श्री गणेशा करणारे दगडूशेठ हलवाई यांचे विस्मरण होऊ नये यासाठी आज व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे पुण्यातील प्रसिद्ध मल्ल दगडूशेठ हलवाई यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे नक्कीच मला तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअरही करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.